हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन काहीतरी शेअर करणार आहे, का रेसिपी वगैरे काही नाही, जे की माझं हे मंगळसूत्र आहे जे मी डेली यूजसाठी घालते. फक्त पुढे ह्या मंगळसूत्र आहे, बाकी पाठीमागे काळे मणी आहे. आणि हे मी जवळपास आता दीड वर्ष झालं तेव्हा गाठलेलं होतं आणि तेव्हाच माझ्याकडनं किती एकशे नव्वद का काहीतरी रुपये घेतले होते, कारण हे मणी पण आपण पैसे देऊन आणि गाठायचे पण वेगळं असतं. तर मी आता मणी आणलेले आहे. जेव्हा मी इथं मी दाखवले होते हे मणी पण ते क्रिस्टलमध्ये येतात थोडेसे, ते शंभर रुपयाला एक पदर, सॉरी पन्नास रुपयाला बहुतेक एक पदर होतं तेव्हा आणलेले. पण मग मी आणून तसेच राहिलेले, ते गाठायचं राहून गेलं. मी तुम्हाला मणी दाखवते. तर एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही घरचे घरीही गाठू शकतात. खूप जास्त काही इतकं अवघड नाही ते गाठायला, पण आपण घरचे घरी गाठू शकतो. आणि असं काही नाही, आता जसं मी ब्लॅकच घातलेले आहे तर तुम्ही यामध्ये दुसरे गोल्डन मनी जे आपण आतमध्ये टाकतो तेही टाकू शकतात आणि घरचे घरी आपलं मंगळसूत्र आपण गाठू शकतो. तर हे मणी आहे, तुम्ही बघू शकता चमकतात ते बघा, क्रिस्टलमध्ये येतात ते, कॉस्टली असतात थोडेसे, पण छान दिसतात घातल्यानंतर. आणि यामध्ये आपण हार वगैरे घालतो त्यामध्येही असतात हे मणी, तुम्ही बघितलेच असेल. फक्त एवढंच आहे की मला आता हे समजत नाही आहे का सिंगलमध्ये घालू की डबलमध्ये, पण डबलच छान दिसेल, कारण हे मी डबलच घातलेलं आहे तेव्हा कसं ते व्यवस्थित छान दिसतं. आणि हे सिंगल जर मग बघावं लागेल तर लावून तर कसं दिसेल, तर सिंगल इतकं छान वाटणार नाही, डबलच करावं लागेल. तर डबलच करते आणि डबल पुरून जाईन, कारण मी दोन पत्र आणलेले म्हटल्यानंतर डबल व्यवस्थित होऊन जाईन. तर असं हे बघा तुम्ही. आणि कुठे मग आता मी आणि हे मी आता तुम्हाला गाठून दाखवणार आहे कसं गाठायचं ते. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही घरची घरी गाठू शकतात अजिबात. आणि मेन म्हणजे इथं गाठायला आपल्याकडे तरी लगेच भेटून जातं सोन्याच्या दुकानात. इथं इथं गेलं ना तर मला पिल्लूचंच गळ्यातलं गाठायचं होतं, कारण माझ्याकडनं ते पाठीमागे जे धागे गुंडाळायचे असेल ना ते नव्हते म्हणून, तरीही इथं भेटत नाही. त्यापेक्षा मग म्हटलं आणि जे काही आहे मनगटे वगैरे ते तर मी घरीच गाठलेलं त्याचंही. तर आता तुम्हाला मी मंगळसूत्र गाठून दाखवते आणि छान आहेत मणी, आता घातल्यानंतर बघू कसे दिसतात ते. चला तर मग दाखवते आता कसे गाठायचं ते. आणि काही लागत नाही, फक्त जी एकदम बारीक सुई असते ना ती ही वाली, तर एकदम बारीक सुई लागते त्याला, हे बघा ही वाली. आणि त्यानंतर हा वीस रुपयाला धागा भेटतो गाठायचा, एकदम बारीक आहे बघा हा पातळवाला व्हाईटवाला, म्हणजे हे तुटत नाही, कारण आपण रोज आंघोळीच्या वेळेस ओलं होतं मग ते कुजतं. तर हा धागा असेल ना तर अजिबात तुटत वगैरे नाही, बस इतकंच लागतं. आणि मणी तर तुम्हाला माहीत असते तर लागतं ना आपलं मंगळसूत्र असेल ते, आणि बाकी काही लागत नाही. तर मग चला तर मग मी तुम्हाला आता दाखवते.
सर्वात आधी मी माझं जे जुनं मंगळसूत्र आहे जे मला नवीन बनवायचं आहे त्याचा जो स्क्रू आहे तो काढून घेते आणि तो नेमकं तुटला आहे, तर ज्यातलं माझे सोन्याचे मणी आणि जे मंगळसूत्र आहे तेही काढून घेते, म्हणजे नवीन यामध्ये ओवण्यासाठी. आणि तुम्ही ह्या मण्यांचा जर यूज करायचा असेल तर करू शकतात, पण जर खूपच जुने झाले असेल तर मग ते डल दिसतात.
तर हा पोत ओवायचा धागा आहे, तर आपल्याला हा चार पदरी घ्यावा लागेल, कारण आपल्याला डबल मला डबल लाईन करायची आहे, त्यामुळे तर याचे आपल्याला चार पदरी करून घ्यावं लागेल. तर कसं घ्यायचं मी तुम्हाला दाखवते. तर आता हा मी चार पदरं करून घेतलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. याला मी चार पदरं असे करून घेतलेले आहे.
तर चार पदरं केले तसंही आहे, पण मी एकदा पायामध्ये घालून घेते आणि मग आपल्याला चारही पदरामध्ये स्क्रू घालायचा आहे.
आणि त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. आता हे दोन पदर आणि हे दोन पदर, कारण यामध्ये एक लाईन ओवायची आणि यामध्ये एक ओवायची आहे. तर सुरुवातीला मी याच्यामध्ये ओवून घेते जे पदरांचं आहे आपल्या त्यामध्ये. पण आपल्याला जो स्क्रू आहे तो चारही पदरांमध्ये घालायचा. मग काय करायचं, सुई घ्यायची आपली जी आहे ती आपण सुईमध्ये साधा धागा ओवून घ्यायचा. तर या सुईमध्ये मी असा हा साधा धागा ओवलेला आहे. आणि काय करायचं आपल्याला आता इथं हे करून घ्यायचं आहे, काय म्हणतात ते, पहिला स्क्रू आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर फक्त मी साधं त्याला एक हे केलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि जो हा जो आपला हा स्क्रू आहे जो एक साईडचा असतो तो तो यामध्ये टाकून घ्यायचा. तर आता हे आपल्याला असं बाहेर पाहिजे ना, तर ही बाहेरची बाजू लागेल, कारण असं आपण त्यामध्ये घालणार, तर हा आपल्याला आतमध्ये नाही असा बाहेर टाकायचा. तर मी काहीच केलेलं नाही आहे, फक्त इथं हा धागा असा गुंडाळून घेतला ना तरी पण चालतो, काय काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त घालताना ना काय धागा तो स्क्रू फक्त आपल्याला या धाग्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर मी असं गुंडाळून घेतलेला होता तो धागा. तर बघा हा स्क्रू आहे ह्या माझ्या साध्या सुईमध्ये. आता तो धागा वरती वरती येतो, त्यामुळे तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही. आणि जो आपला हा स्क्रू आहे तो आपल्याला फक्त या धाग्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. हे बघा मी इथं हा स्क्रू आहे ना, हा हे चार पदर आहे ऑलरेडी, हे हे दोन आणि हे दोन, यामध्ये हा स्क्रू टाकून घेतला. तर आता मला पूर्ण पोत ओवायचे असेल तर इथं ओवला, तर मी काय करणार आहे, मला हे सिंगल सिंगल पदरं ओवायचे आहे. तर मी इकडं सिंगल बाजू आहे ती घेते आणि ही अशी याला पायामध्ये ही दुसरी बाजू, कारण माझ्याकडे इथं सिंगल बाजू ऑलरेडी आहे त्यामुळे. कारण इकडे ऑलरेडी इथे तुम्हाला दाखवते मी, तर ही सिंगल बाजू आहे, बघू शकता तुम्ही, ही सिंगलवाली बाजू आहे आणि ही एक बाजू आहे. तर आपल्याला आता मी याच्यामध्ये सिंगल पदर ओवून घेते जो माझ्याकडे आहे तो. तर यातला मी हे दोन पदर मी तुम्हाला आधीच दाखवले, तर यातला जो सिंगल आहे तो कट करून घेते इथून.
तर आता जो पदर आहे ना आणि हा साधा दोर आहे, पुन्हा तेच करायचं आपल्याला. या पदराला अशी एक गाठण देऊन घ्यायची सिंगल धाग्याने. मी तर डबल देते, पण सिंगल धाग्याने दिली तरी चालेल.
की आपल्या साध्या दोऱ्याने त्या दोऱ्याला गाठण देऊन घ्यायची, म्हणजे मणी पटकन ओवल्या जातात त्यामध्ये.
आणि आता यातले मी अर्धे अर्धे मणी करते, कारण मला दोन्ही साईड ओवायचे आहे त्यामुळे. आता काय करायचं, ही सुई आहे ना ती डायरेक्ट याच्यात घालायची, मग आपलं टेन्शन कमी होतं. तर इथं मी एक साईडचा पदर ओवून घेतलेला आहे आणि आता दुसऱ्या साईडचा तर धागाही माझा निघाला होता, तर तुम्हाला दाखवते. तर इथंही आपल्याला सेम ॲज it is असंच करायचं आहे. हे धाग्यांचं ना जास्त गुत्ता होतो, कारण की काय होतं ना ते आपल्या बोटामध्ये व्यवस्थित पकडता येतं. असं मी ते दाखवण्यासाठी त्याला बांधलेलं आहे, नाही तर जे आपण अंगठ्यात गुंतवतो ना पायाच्या, त्याने व्यवस्थित ओवता पण येतं आणि व्यवस्थित करता पण येतं. तर असं हे ओवून घ्यायचं. थोडंसं पुढं घेते मी म्हणजे, आणि जो अर्धा धागा बाकी आहे, जो अर्धा पदर पिलू मागो मणी मी पुढं घेते, कारण काय होतं तो काळा धागा ना जास्त जाड होतो आणि मग ते सुईच्या खाली मणी जात नाही, कारण त्यांचे तोंड असतात एकदम छोटे छोटे. मी जरी सुई आपण किती बारीक घेतली ना तर कारण धागा जाड होऊन जातो हा, आणि मेन म्हणजे धागा पण जाड आहे आणि डबल आहे, त्यामुळे मग
एकदम सोपं आहे. फक्त काय करायचं, कोणताही धागा घेतला, कारण तो चोपडा धागा असतो आणि सुई पण त्यामध्ये लवकर ओवली जात नाही, त्यामुळे आपला जो रेग्युलर धागा असतो तो कपडे शिवायचा तो घ्यायचा, सुईमध्ये ओवायचा आणि जसं आपल्याला जशा पदराला मणी ओवायचे आहे प सुरुवातीला स्क्रू लावायचा, त्यानंतर दोन सेपरेट पदर करून घ्यायचे दोन दोन पदराचे, त्यानंतर अर्ध्यामध्ये आपल्या साध्या दोऱ्याची गाठण द्यायची, इथं तुम्हाला दिसत असेल तशी हे मणी ओवायचे आणि आतमध्ये असे लोटायचे, तर हा डबल धागा होऊन जातो आणि एकदम सोपी पद्धत आहे. घरी एकदम सोप्या पद्धतीने ही जे मंगळसूत्र आहे ते ओवता येईल आणि गाठता येईल घरचे घरी. तर तुम्हाला इथं दिसतच असेल, एकदम सोपा आहे. तो जो धाग्याची गाठण आहे ना तो आपण जो स-, सरळ धागा असतो, समजा आता मी डबल पदरामध्ये ओवते तर डबल घ्यायचा आणि तिथं मध्यभागी आपल्या साध्या दोरीची गाठण द्यायची आणि ॲज it is या पद्धतीने ओवून घ्यायचं. जर तुम्हाला चार चार जे आपण असं करतो ना मध्ये म सोन्याचा मणी मग आपले सिंगल पदर, या पद्धतीने करू शकता. खूप साऱ्या पद्धती आहे यामध्ये.
तर इथं दोन्ही सेम पदर आता मला दोन पदरं करायचे होते तर दोन मी सेम ओवून घेतलेले आहे. त्यानंतर पुन्हा काय करायचं, हे चारही पदरं घ्यायचे असे आणि त्याला मग या साध्या आपल्या दोऱ्याने परत एक गाठण देऊन घ्यायची. आता मला जे सोन्याचे माझे पळ्या आणि मणी आहेत तर ते यामध्ये टाकून घ्यायचे, कारण मग ते आपल्याला सिंग म्हणजे एकत्र पाहिजे चारही दोऱ्यांमध्ये.
चार पदरामध्ये स्क्रू घातला, त्यानंतर दोन दोन पदर सेपरेट केली, जेवढं लांबी पाहिजे होती त्या पद्धतीने मी ओवून घेतलं. त्यानंतर इथं जे माझे सोन्याचे मणी आणि जे वाट्या आहेत त्या ओवून घेते. सेम पुन्हा साध्या दोरीने तुम-, तुम्हाला दिसत असेल मध्यभागी मी गाठण दिली आणि आता जो सोन्याचा मणी आहे तो ओवून घेते. त्यानंतर मग माझी पळी आहे म्हणजे एक वाटी आहे, त्यानंतर एक काळा मणी घातलेला आहे आणि पुन्हा दुसरी वाटी आहे या पद्धतीने, कारण ते आपल्याला मिडलला पाहिजे पूर्ण धाग्यांमध्ये म्हणजे चारही धाग्यांमध्ये. आणि पुन्हा हे घातल्यानंतर मग पुन्हा आपले दोन दोन धागे सेपरेट करायचे. एकदम इझी पद्धत आहे. कोणत्याही पद्धतीने तुम्हाला जर मंगळसूत्र घरी गाठायचं असेल, एमर्जन्सी असेल, तुटलं असेल तर कुणाची वाट न पाहण्यापेक्षा तुम्ही घरची घरी गाठू शकता. थोडासा वेळ लागतो पण बाहेर गेल्यानंतरही तेवढा वेळ लागतो आणि एकदा दोन तीन वेळेस गाठल्यानंतर पटपट होऊन जातं. तर तुम्हाला जर समजलंच असेल तर नक्की कमेंट करून सांगा का खरंच मी जे तुम्हाला दाखवलं तर मंगळसूत्र कसं आपण घरच्या घरी गाठू शकतो, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि शेजारीच बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन येईल. तर इथं मी चारही माझे जे सोन्याचे मणी आणि वाटे होते ते ओवून घेतलेले आहे आणि पुन्हा आपल्याला हे दोन पदर आता सेपरेट करायचे आहे, तुम्ही ते बघू शकता.
तर मी एक साईडचे ते दोन पदर आहेत ते आणि त्यानंतर हे बघा असं चार पदरांमध्ये म्हणजे या ज्या माझ्या पळ्या आणि मणी ते ओवून घेतलेला आहे. त्यानंतर आता एक साईड बाकी आहे, तर जी एक साईड आहे तर तिला आता मला हे असं इथे ओवायचं आहे, तर तेही तुम्हाला दाखवतेच मी. तर आता पुन्हा जे सेपरेट पहिल्यासारखे पदर केले होते दोन दोन, तो वेगळे करून घ्यायचे असे, फक्त व्यवस्थित बघून करून घ्यायचे. तर आता हे मी दोन सेपरेट केलेले आहे, तर हे जे काळे मणी आहेत माझ्याकडं तर ते हे दोन पदर आता सेम आपल्याला इथं ओवून घ्यायचे. तर आता मी एक एक करून ओवून घेते आणि त्यानंतर आता कसं ओवायचं तर तुम्हाला लक्षात आलंच असेल. आता हे मणी फक्त यामध्ये टाकायचे आहे, एकदम इझी आहे, ते मी करून घेते. आणि पुन्हा मग आपली जी सुई आहे, साधा धागा आहे, तर त्याची गाठण पुन्हा मग असं मध्यभागी इथं देऊन घ्यायची. पुन्हा मी माझे जे मणी आहे ते तुम्हाला ओवून दाखवते. तर इथं
पुन्हा मी दुसरी बाजू आहे ती इथं सिंगल लाईन ओवून घेते आणि पुन्हा मग दुसऱ्या साईडची ओवून घ्यायची. असं करायचं तर एकदम सोपं आहे, तुम्हाला घरच्या घरी जमेलच. आता मी इथं ओवून घेते, तर थोडासा टाईम लागतो पण होऊन जातं, इतकं काही नाही. जर का करायचंच असेल तर कसंही आपण बनवू शकतो.
तर इकडचे पण दोन्ही पदर माझे ओवून झालेले आहे, तुम्ही ते बघू शकता. आता फक्त जो हा स्क्रू आहे तर तो ओवायचा आहे. तर पुन्हा मी हे जे आहेत चार पदर त्याला गाठण देऊन घेणार साध्या, साध्या धाग्याची याच, आणि मग तो ओवून घ्यायचा. आणि नंतर मग काय आता जवळपास झालेलंच आहे, फक्त हे स्क्रूला गाठणी देऊन घ्यायचे, तुम्हाला जेवढं प लांब शॉर्ट पाहिजे तेवढं किंवा मग जेवढं लांब पाहिजे तेवढं. आणि मग बाकीचा दोरा हा जो आहे तो काडीने किंवा मग गॅसवरती जाळून टाकायचा. दाखवतेच मी तुम्हाला, पहिले एकदा हा स्क्रू दाखवते. तर आपण हा असं ओवलेलं आहे. म्हणजे आता हे याचं इथं बसलं पाहिजे, तर मग हा असं ओवायचं, उलटा ओवायचं, म्हणजे दोन्ही एकमेकांच्या अपोजिट करायचे.
पुन्हा घेतलं होतं ओढून, फक्त स्क्रूच निघाला, बरं झालं मणी निघाले नाही तर पुन्हा माझा कुटाणा.
या साईडला थोडीशी मणी जास्त झाले पण मी राहू दिले, कारण थोडीफार मणी ठेवून पण काय करणार ना, त्यामुळे. तर मग आता मी इथं दोन्हींना मला जेवढं पाहिजे तेवढी गाठण देऊन घेते, जेवढं लूज पाहिजे थोडंसं लूजच ठेवणार आहे.
इथे मी गाठण देऊन घेते आहे आणि गाठणी कशा दोन तीन द्यायच्या म्हणजे ते पॅक राहतात. जाळल्यानंतर तर पॅक होतच, पण एका गाठणीनंतर त्या स्क्रूच्या छिद्रातूनही ती गाठण निघून येऊ शकते. त्यामुळे मग तीन चार गाठणी व्यवस्थित छान देऊन घ्यायच्या, म्हणजे कसं निघणार नाही. कारण मग निघालं ना तर कधी तुटून जाईल ते सांगता येत नाही. आणि एक तर इतकं जर थोडी जरी वस्तू हरवली ना तर मग इतकं टेन्शन येतं आणि असं वाटतं की व्यवस्थित सगळं ठेवलं असतं तर बरं झालं असतं. त्यामुळे गाठणी एकदम पॅक द्यायच्या, म्हणजे अजिबात निसटलंच नाही पाहिजे धागा तुटला तरी.
तर आता एक साईडला मी गाठण देऊन घेतलेली आहे आणि एक साईडला बाकी आहे, कारण मग मला पुन्हा गळ्यात घालून बघायचं आहे, कारण ते इकडं मग मोठं जास्त नको व्हायला, तसं जाळून काढायचं. त्याने काय होतं मग ना ते निसटत नाही. तर आता हे असं स्क्रूमध्ये चाललं जातं. तर दुसऱ्या बाजूनं पण अशीच गाठण देऊन घ्यायची जशी आधी दिली तशी. तर तुम्ही ते बघू शकता, मी एकदा माप घेऊन बघते माझं गळ्यामध्ये बरोबर व्यवस्थित येते का नाही. तर इथं मला गाठण द्यायची आहे, तर इथं मी गाठण देऊन घेते आणि सेम ॲज it is जाळून काढायचं त्याला, म्हणजे कसं हा चोपडा धागा असतो ना तर मग निसटत नाही.
बाजूने गाठण देऊन व्यवस्थित पुन्हा असं दिव्यावरती की श गॅसवरती कशावरही तुम्ही जाळू शकता. म्हणजे जाळल्यामुळं काय होतं, तो चोपडा धागा असतो तो अजिबात निसटत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित छान असं मी जाळून आणि व्यवस्थित गाठण देऊन घेतलेले आहे आणि ती गाठण स्क्रूमध्ये लोटायची, म्हणजे आपला स्क्रू व्यवस्थित लागला जातो. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं मंगळसूत्र रेडी झालेलं आहे आणि दोनशे ते दीडशे रुपयाची बचतही होते आणि घरच्या घरी व्यवस्थित आपल्याला पाहिजे तसे मणी पाहिजे तसं कशाही पद्धतीने आपण आपलं मंगळसूत्र गाठू शकतो. तिथं मस्त छान असं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. फक्त एक साईड मणी थोडीशी जास्त झाले माझ्याकडनं, ते आधी माझ्या लक्षात आलं नाही आणि तसे ते इकडे तिकडे पडले असते त्यापेक्षा बरं आहे.
मस्त मंगळसूत्र हे बघा तुम्ही बघू शकता ते ओवून झालेलं आहे माझं छान असं. आणि बाहेर दोनशे अडीचशे रुपये तर सहज घेतच असेल एवढं ओवून घेण्याचे. आणि एवढंच आहे की मणी माझी स्वतःची होती, पण तरी हे क्रिस्टल मणी आहे, तुम्हाला मी आधी सांगितलं, तुम्ही इथं बघू शकता कॅमेऱ्यामध्ये पण चमकता आहे. तर आता बघू थोडीशी मला असं वाटतंय मोठं दिसतंय, तर नक्कीच तुम्ही सांगा कमेंट करून का कसं दिसतंय ते, तर मग तुम्हाला मी घालून दाखवते आता.
तर इथं बघू शकता थोडंसं लांबच ठेवलेलं आहे मी, पहिलं माझं जसं होतं तसं, कारण मला वरती खूप आवडत नाही ते डायरेक्ट मानेला खेटलेलं म्हणून असं. तर तुम्ही सांगा कसं दिसतंय आणि हे मणी पण छान दिसतंय का क्रिस्टलचे? हे मला असं वाटतं थोडेसे मोठं वाटतात, आता बघू कसं वाटतं ते. सध्या तर ठीक आहे. आणि आपल्याला स्वतःला जर येत असेल तर आपण घरी आपल्याला पाहिजे तसं तुम्ही यामध्ये जर इथं गोल्डनचे मणी जे पिवळे मणी भेटतात, जे मोठे मोठे भेटतात तेही होऊ शकतात, किंवा सोन्याचे ज्याचे असतात ते घालतात तेही करू शकतात. माझे एवढेच आहे म्हणून मी एवढेच घातलेले आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे मंगळसूत्र नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीही घरचे घरी असं वो मंगळसूत्र बनवू शकतात, घरचे घरच्या घरी गाठू शकतात. एकदम सोपी पद्धत आहे, जसं पाहिजे तसं आपल्याला बनवून बनवता येतं घरी. आणि बाहेर गेल्यानंतर तिथं तेवढा वेळ द्यावा लागतो, गर्दी असेल तर तेवढा वेळ थांबावं लागतं आणि मग ते होऊन देतात आणि पैसेही तेवढे आपल्याला द्यावे लागतात. त्यापेक्षा घरच्या घरी केलेलं कधीही चांगलं.
कसं वाटतं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye.